लागणार आहे, येत्या दोन्ही अडीच तीन महिन्यात लागणार आहे. त्याच्यामुळे हा निकाल आधी आला पाहिजे, कारण का ह्याच्यात लोकशाहीची क्रूर हत्या झालेली आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की देशामध्ये ह्याच्यापुढे हा पायंडा रोखायचा असेल तर महाराष्ट्राचा ह्या बाबतीचा निर्णय हा अत्यावश्यक आणि गरजेचा आहे.
साहेब, शिवसेनेसोबत जोडलं गेलं हे नक्की आहे, परंतु शिवसेनेचं प्रकरण आपण पाहिलं तर खूप पुढे ढकललं जात आहे, एक्सटेंड होत आहे, वारंवार त्यात लांब
वारंवार टाळता प्रकार आहे.
नाही, आता ठीक आहे, आता त्याच्यावरती आपण काय बोलायला नको.
लागल्यासारखं पडतं. तुमचं पण डिले होईल त्यामुळे सर.
नाही नाही नाही, आम्ही काय डिले बिले होऊ देणार नाही. आम्ही अगदी व्यवस्थित मागे लागून ते लावून घेणार.
पण आज
एक ही डेट पे दोनों सुने जाएंगे.
तारीख काय दिली आहे? तीन सप्टेंबर. ह्याचा अर्थ तीन सप्टेंबरच्या आत त्यांना रिप्लाय द्यायचा आहे. आम्ही काय रिजॉइंडर फाईल करणार नाही आहे, आम्ही थेट आर्ग्युमेंटला उतरणार आहोत. याचा अर्थ तीन सप्टेंबरला सबमिट झाल्या झाल्या आर्ग्युमेंट सुरू होतील. आणि मला वाटतं मुख्य न्यायाधीश his lordship Chandrachud साहेब यांना पण माहिती आहे की निवडणुका समोर आहे, त्याच्या आधी हे निर्णय द्यावे लागतील.
पण आजचा निर्णय खूप मोठा होता असं वाटतं का? कारण आज सुप्रीम कोर्टाने नोटीस जारी केल्यामुळे एक प्रकारे सुप्रीम कोर्टात पण प्रकरण सुरू झालं, जे हायकोर्टात सुरू झालेलं होतं ऑलरेडी.
नाही नाही, हायकोर्टात त्यांना जाण्याचं एवढंच कारण होतं, त्यांना सुप्रीम कोर्टला यायचं नव्हतं आणि त्यांना डिले करायचा होता.
साजिश है.
खरं तर हे सगळंच प्रकरण सुरुवातीपासून सुप्रीम कोर्टच ऐकतंय, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश his lordship Chandrachud साहेब यांना सगळं माहिती आहे काय झालंय काय नाही. त्यांनी आपल्याला आठवत असेल तर शिवसेनेच्या प्रकरणात त्यांनी विचारलं देखील की has the chairman of the Lok Sabha Vidhan Sabha overstepped our judgement. बरोबर आहे? आठवतंय तुम्हाला की आम्ही दिलेले जे काही निर्णय आहेत त्याच्यावरती विधानसभेचा अध्यक्ष गेला आहे का, हे विचारलं की नाही? That's enough.
पहले भी कोर्ट ने कोर्ट ने टाइमलाइन लगाई थी. स्पीकर जब सुन नहीं रहा था हमारा पिटिशन.
मागच्या वेळेस पण स्पीकर जेव्हा ऐकत नव्हता ऐकत नव्हते तेव्हा कोर्टानेच टाईमलाईन दिलेली की एवढ्यात ऐका तुम्ही. आणि आता सुद्धा कोर्टानेच टाईमलाईन दिली की तीन सप्टेंबरपर्यंत पाठवा तुमचे रिप्लाय, मग ठरवू आम्ही काय करायचं. पण ते कुठल्याही परिस्थितीत असा माझा अंदाज आहे की विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी किंवा आचारसंहितेच्या मधोमध ते हे निर्णय देऊन टाकतील.
पण हा विधानसभेचा जो निर्णय, विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला होता तो निर्णय सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी सुरू होती त्याला बाधित करणारा होता का असं तुम्हाला वाटतं?
ते स्वतः मुख्य न्यायाधीशांनीच विचारलं ना, सुनील म्हणजे ते ते जे हे होतं सुनील प्रभू वर्सेस जे मॅटर आहे त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं ना की एक चौकशी म्हणजे त्याला सरकॅझम म्हणतात, म्हणजे त्याला मराठीत काय म्हणायचं, सरकॅस्टिकली त्यांनी विचारलं की आमच्या निर्णयाच्या पुढे एक पाऊल अध्यक्षांनी टाकलंय का? That was a इशारा, तो एक निर्देश होता की आम्ही निर्णय दिला त्याच्यावरती तुम्ही जाऊच कसे शकता?
पवार साहेबांनी एक शंका व्यक्त केली होती, मणिपूरप्रमाणे राज्यात स्थिती घडवली जाऊ शकते. तर बावनकुळे म्हणजे भाजपकडून असं म्हटलंय की पवार साहेबांनी दंगलीचा थेट उल्लेख करू नये किंवा अशी वक्तव्य करू नये.
नाही नाही नाही, का करू नये? तुम्ही जे काही विशालगडावर केलं, जे काही तुम्ही गजापूरला केलं, ते काय होतं? सगळ्या सरकारी यंत्रणेला गप्प बसण्याचे आदेश देण्यात आले होते. गजापूरच्या विशालगडाची लोक पाच जुलैला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि सांगितलं की असं काहीतरी आहे, मला भीती वाटते. त्यांचे शब्द आहेत, आम्हाला भीती वाटते. आणि हिंदू मुसलमान दोघंही आहेत त्याच्यात. प्रशासनाने लक्ष घातलं नाही. प्रशासनाला हे माहिती होतं सगळं की ह्याच्यावरती स्टे ऑर्डर्स आहेत, त्या अतिक्रमणावरती स्टे ऑर्डर्स आहेत, असं सगळं असताना प्रशासनाने ऐकलं नाही. परत पाच जुलैला बारा जुलैला ही विशालगडाची लोक पोलीस स्टेशनला गेली की मायबाप सरकार आम्हाला वाचवा, काहीतरी गोंधळ होणार आहे. एवढं करून पोलिसांनी बंदोबस्त दिला नाही. रातोरात माणसं वरती चढली आणि जे चौदाला व्हायचं ते झालं. आणि ज्या दर्ग्यावर हल्ला केला त्या दर्ग्याचा इधरा इतिहास हा तेराशे वर्ष जुना आहे. आणि त्या दर्ग्याच्या बाजूला पन्हाळगडाचा वेढा तोडून जेव्हा शिवाजी महाराज आले विशालगडावर, त्या विशालगडाच्या बाजूला त्या दर्ग्याच्या बाजूलाच शिवाजी महाराज राहिले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांचे शिवभक्त नव्हते हे. शिवाजी महाराजांनी त्या दर्ग्याला हातसुद्धा लावला नाही. ते तिथनं रायगड रायगडाकडे ते रवाना झाले. हे दरोडेखोर होते, दरोडेखोर. कारण का ह्या दरोडेखोरांनी नंतर खाली उतरले. खाली उतरलांना गजापूर नावाचं गाव आहे, त्या गावात शिरले. त्या गावात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात मस्जिद फोडली, कुराण फाडून फेकून दिलं. आजपर्यंत महाराष्ट्र मोठ्या मोठ्या दंगली झाल्या, पण मस्जिदीवरती आणि कुराणावरती कधीही अटॅक झाला नव्हता. आणि हिंदू मुसलमान दोघांची घरं फोडली, त्यांच्या तिजोऱ्या फोडल्या, त्यांचं सोनं नाणं लुटून दिलं. हे तर चंबळचे दरोडेखोर आहेत.
सर, अनिल देशमुखांनी म्हटलंय की तीन वर्षापूर्वी समित कदमांना फडणवीसांनी माझ्याकडे पाठवलं होतं आणि उद्धव ठाकरेंवर आरोप करायला लावला होता, तीनशे कोटी गोळा करायला सांगितलं तसा आरोप करायला लावला. अनेक लोक मंत्रालयात भेटत होते मला आणि आरोप करायला सांगितलं.
नाही, मला नाही मला त्या प्रकरणात काय माहिती नाही, मी कधी बोललेलो नाही, मला कोणी माहिती दिलेली नाही, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं चुकीचं होईल.
येस, ठीक आहे. माईक नाही, या बाबतीत कसं आहे, तिकडे तिकडे देशमुख बोलले म्हणून तर उन्हामुळे.